नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्यानुसार बुलढाण्यामध्ये झालेल्या आजच्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री eknath shinde यांनी डिक्लेअर केलेलं आहे की लाडक्या बहिणीसाठी तेहतीस हजार कोटी बाजूला काढून ठेवलेले आहे आणि सगळ्यांच्या खात्यात रुपये साडेचार हजार जमा होणार आहे. तर हे पैसे नेमके कधी जमा होणार आहे या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं मुख्यमंत्री काय म्हणाले आणि हे पैसे कधी जमा होणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते अपडेट. बघा, महापुरुषाचे स्मारक ही भावी पिढीसाठी प्रेरणादायी ठरतात. त्या स्मारकांची निर्मिती करून नतमस्तक होण्यासाठी जागा उपलब्ध करून देत बुलढाणा शहरात सर्वात जास्त महापुरुषांच्या पुतळ्याची स्मारके तयार करून आमदार संजय गायकवाड यांनी केलेले कार्य कौतुक कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व देवेंद्र फडणवीस यांनी काढले. लाडकी बहीण योजनेसाठी तेहतीस हजार कोटी आम्ही बाजूला काढून ठेवले असून ही योजना कायम सुरू राहील, दीड हजारावर थांबणार नाही. तुम्ही ताकद वाढवली तर दीड हजाराचे दोन हजार होतील, दोन हजाराचे अडीच हजार, अडीच हजाराचे तीन हजार असे मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. तर बघा मित्रांनो, आज बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान सोहळा होता आणि त्या सन्मान सोहळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसाठीचा जो काही निधी आहे तेहतीस हजार कोटी, तर तो आम्ही बाजूला काढून ठेवलेला आहे आणि तो निधी लगेच वितरित केला जाणार आहे. आज मात्र त्यांनी कोणती तारीख स्पष्ट केलेली नाही कधी निधी वितरित केला जाणार आहे किंवा महिला भगिनींना पैसे कधी जमा होणार आहे. परंतु अगोदरचा जो काही कार्यक्रम झालेला होता तर त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं होतं की तीस तारखेपर्यंत म्हणजे तीस सप्टेंबर पर्यंत अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये हे साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. अनेक महिला भगिनींच्या खात्यात अजून पैसे जमा झालेले नाही, त्या चिंतातूर आहे, रोज वाट पाहत आहे आणि कॉमेंट्स मध्ये टाकत आहे की आमचे पैसे अजून जमा झाले नाही. परंतु प्रश्न असा आहे की जोपर्यंत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा महिला व बाल विकास मंत्री यांचं अधिकृत स्टेटमेंट येणार नाही की या दिवशी पैसे जमा होणार आहे, तोपर्यंत मात्र हे पैसे जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे आता काय करावं लागेल, आपल्याला फक्त वाट पाहावी लागणार आहे तीस तारखेपर्यंतची, कारण तीस सप्टेंबर पर्यंत सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू, आपला फॉर्म योग्य असेल, त्यानंतर आपला अकाउंट नंबरला आधार नंबर लिंक असेल तर निश्चित आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.